हरे कृष्ण मित्रांनो, तुमचा बाबा आज आंघोळ विंघोळ करून काय सगळं काम उरकून चाललं आहे बाहेर थोडा रणकाम फाट्यावर. आणि घरून निघल्या निघल्या असं वाटलं पहिलं पेट्रोल टाकून घ्यावं गाडीला. मग आम्ही आलो डायरेक्ट पंपावरती. पेट्रोल टाकायला एवढी पंपावरती गर्दी होती तरी आम्ही वेट करू राहिलो आहे सध्या. एवढा अतिश्रम करून आमचा नंबर आलेला आहे, आता आम्ही पेट्रोल टाकतोय. आज आम्ही ड्रमच विसरून आलो घरी आणि आज आमच्या वावराच्या पेरणीला सुरुवात करायची आहे आम्हाला. तर मला तो ब्लॉग दाखवतो वावरातला. चला आता आम्ही घरी निघलो आहे आणि आम्हाला हा कटी व्हील पाहिजे होता आणि हा आम्ही साडेतीनशेमध्ये घेतलेला आहे आणि संगमनेरमध्ये तीनशे तीस रुपयालाच आहे. काम उरकून आता आम्ही घरी निघलो आणि आमचं ट्रॅक्टरचं ते पाती तुटली ना, त्याच्यासाठी चालवलं आहे आम्ही आणि ते पाती रिपेअर करायची आता घरी गेले गेले. बघू शकता आमच्या ब्रोचा फेस किती सुंदर आहे. कोणती मुलगी बिलगी असली तर बाजी त्याला लय लाजतो, खूप लाजतो, जीपची गरज त्याला वाटतं मला आता सध्या. पोचल्या पोचल्याचा आम्हाला ट्रॅक्टर दिसला. आज आमचे भाऊ प्रशांत शेट घेऊन आलं केनी तर आमची फणी तर डायरेक्ट उलटी पुलटी करून टाकली डायरेक्ट. आता तिथे रॉडला एल्डिंग करायची आहे. तेव्हा आमची रॉडची कटिंग चालू आहे आणि आमचे Prashant sir build quality check करू राहिले. कुठं कुठं असं लूज लूज कॉन्टॅक्ट आहे का काय, तुटेल का काय असं वाटलं का ते चेक करू राहिले. आणि ते एकदम असे प्रगतशील ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे आणि रणखांबचे म्हणजे फेमस ड्रायव्हर आहे ते, त्यांचं काही काळजीच नाही करायचं तुम्ही. लावून झालं आणि चटचट काम चालू आमचं. आणि प्रशांत सरांनी धरली खालून दोरी, शेम सर कमरावर हात ठेवून आणि आमचे मामा चालू आहे वेल्डिंगचं काम चालू मामांचं. आणि आमचे प्रशांत सर नुसतं दोऱ्यावर इकडं लावा तिकडं लावा आणि काय नुसतं त्यांची गणगण नुसते टकलीच्या टकलीला ऊन नाही लागत, नुसते असे चाचपड चाचपड करीत राहते नुसते इकडे पळाते. अहो कशी बॉडी बिडी त्यांची पा मोबाईल वरच्या खिशात छानमध्ये ठेवलाय काय नुसतं तडफड तडफड करीत राहते, नुसते चिंतेत राहते चिंतेत नुसते काजीमध्ये झाले. आता आमचे चालू आहे जोडजोड काम आणि एवढं झालं कामाला डायरेक्ट निघायचं. हा टॅक संपवतो आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट आणि बेल आयकॉन वाजायचं विसरू नका आणि आमचे व्हिडिओ अवश्य पाहत जा.